जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री त्या पद्धतीनं दोषींवर कारवाई करतायत. तिथं अतिशय चांगले एस पी पाठवलेले आहेत. पत्रकार मित्रांनो तुम्ही पण चौकशी करा की या वेळेसचा पाठवलेला एस पी एस पी कडक आहेत की नाही. त्यांना पूर्णपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप होऊ न देता तुम्ही कायदा सुव्यवस्था ही नीटपणे राखायची अशा पूर्ण प सूचना त्यांना दिलेल्या आहेत पूर्ण अधिकार दिलेला आहे.
तुम्ही पालकमंत्री पदाची जबाबदारी घेणार का बीडची? कारण की सातत्याने
ज्या राज्यामध्ये पालकमंत्री पद मंत्रीपद डिपार्टमेंट वाटप हा सगळा अधिकार जो राज्याचा मुख्यमंत्री असतो त्यांचा असतो. पाठीमागच्या काळामध्ये एकनाथराव शिंदेंच्याकडे तो अधिकार होता कारण ते राज्याचे प्रमुख होते. आता सर्वांनी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री केलेले आहे त्याच्यावर त्यांचा अधिकार आहे. त्यांनी थोडंसं एक गोष्ट खरी आहे निवडणुका झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर मंत्रिमंडळ असे होतं आता यायला काही वेळ लागला. त्याच्यानंतर खातेवाटप व्हायला वेळ लागला. आणि आता तुमच्या ह्याचा पालकमंत्रीपदाचा परंतु आज काहीतरी पानिपतला गेलेले आहेत मुख्यमंत्री. उद्या आपल्याकडं प्राईम मिनिस्टर येत आहेत. दुपारपासून उशिरापर्यंत त्यांचे कार्यक्रम आहेत. उद्या सगळ्या आमदारांना आम्हाला ते भेटणार आहेत. त्यांनी वेळ पण दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री पण दिवसभर त्यांचं welcome केल्यापासून त्यांना सी ऑफ करेपर्यंत त्या कार्यक्रमामध्ये राहतील दिवसभर. पण दोन आणि दावोसला पण मला वाटतं एकोणीस तारखेला त्यांना जायचं आहे एकोणीस तारखेला ते दावोसला जाणार आहेत. त्याच्या आधी निश्चितपणे मुख्यमंत्री पालकमंत्री पदाच्या जबाबदाऱ्या वेगवेगळ्या मंत्र्यांना देतील.
सर प- धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात येणार का कारण की
जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री त्या पद्धतीनं दोषींवर कारवाई करतायत.
दादा हार्वेस्टर
देश के गृह मंत्री को तड़ीपार कहा जा रहा है सर क्या कहना चाहेंगे देश के गृह मंत्री अमित शाह को सर तड़ीपार किया जा रहा है सर क्या कहना चाहेंगे?
दादा दादा हार्वेस्टर अनुदानाच्या संदर्भात तुम्हाला शेतकरी तुम्हाला तुम्हाला दादा तुम्हाला शेतकरी भेटलेले होते हार्वेस्टर अनुदानामध्ये घोटाळा झाल्याच्या संदर्भात तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचे वाल्मिक कराडांनी पैसे घेतलेत शेतकऱ्यांकडून
नाही नाही नाही. एक त्या संदर्भात हे आरोप केले गेलेले आहेत त्याची चौकशी करण्यात यावी. जे दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करू. मी आत्ता म्हणलं की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले. घेतले? घेतले?
पण शेतकऱ्यांनी तसे को- पोलीस स्टेशनमध्ये गेलेत.
नाही. हो मग तेच म्हणतो ना. मी पण शेतकरी आहे बाबा. मी शेतकरी म्हणूनच म्हणतोय की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले.
मी त्याच्याबद्दल एवढंच तुम्हाला सांगतो. मी काय करतो तुम्हाला वेळ देतो त्यावेळेस तुम्ही तिसऱ्यातच शिरता. मी इतकं स्पष्ट सांगतो सगळ्या महाराष्ट्राला माझी मतं माहिती आहेत. मी कधी माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात केल्यापासून जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार केलेला नाहीये. महाराष्ट्र चांगला राहिला पाहिजे कायदा सुव्यवस्था उत्तम राहिली पाहिजे प्रत्येकाने आपापली जबाबदारी नीटपणे पार पाडली पाहिजे. आपल्या बा- आजूबाजूला कोण आहेत कसे वागतात कसे बोलतायत लोकांशी कसे संबंध ठेवतात त्याचं पण भान आमच्यासहित सगळ्यांनी त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. आणि चुकीची माणसं असतील तर त्यांना बाजूला केलं पाहिजे.
जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.